सरकारी निम सरकारी कर्मचारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना व समन्वय समिती धुळेच्या वतीने नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी तीव्र निदर्शने. याबाबत वृत्त असे की आज दिनांक नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी सरकारी निम सरकारी कर्मचारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना व समन्वय समिती धुळे यांच्या वतीने महाराष्ट्र शासनास इशारा देण्यात आला होता, ज्यात प्रामुख्याने जुनी पेन्शन योजना ही लवकरात लवकर लागू करण्यात यावी, तसे अध्यादेश काढण्यात यावे अशी मागणी या निदर्शने करतेवेळी करण्यात आली असून येत्या अकरा ऑगस्ट रोजी देखील संपूर्ण राज्यभरात याच प्रकारे चेतनादिनी राज्यभरात निदर्शने करण्यात येतील व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा या निदर्शने करतेवेळी देण्यात आला असून त्यामुळे राज्य सरकारने सदर याबाबत लवकरात लवकर दखल घेऊन या जुनी पेन्शन योजनेची मागणी ही लवकरात लवकर पूर्ण करावी व तसे शासनाने अध्यादेश काढावेत, शासन निर्णय पारित करावा अशी मागणी या निदर्शने करतेवेळी करण्यात आली. तर यावेळेस सदर समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष तथा निमंत्रक अशोक चौधरी, ज्येष्ठ नेते एस यू तायडे, कोषाध्यक्ष पोद्दार, डॉक्टर संजय पाटील, सुरेश बहाडकर, सुरेश पाईकराव आदी सर्वच विविध संघटनांचे राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी कर्मचारी या निदर्शने करतेवेळी उपस्थित होते.
हमारी मांगे, हमारी मांगे, वरना खुर्ची, वरना खुर्ची. अरे एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. अरे असं कसा देत नाही, असं कसा देत नाही?
होश में आओ, होश में आकर, होश में आकर, होश में आकर, बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. नहीं देंगे तो नहीं देंगे तो अरे नहीं देंगे तो नहीं चलेंगे, हमारे हक भूलो मत, भूलो मत, भूलो मत.
दिन नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस राज्य सरकारी कर्मचारी संघटना, निम सरकारी कर्मचारी संघटना यांच्या समन्वय समितीच्या वतीने आमच्या सरकारने मागच्या वेळेस आम्ही कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनी बेमुदत आंदोलन आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये सं महाराष्ट्र शासनाने स्वतः मुख्यमंत्र्यांनी आमचं कर्मचारी संघटनेला बोलून तुम्ही संप मागे घ्या, तुमच्या मागण्या आम्ही मंजूर करतो आणि जुनं पेन्शन तुम्हाला लागू करतो, ते त्यांनी निश्चितपणे त्यांनी मान्य केलं होतं आणि विधानसभेमध्ये सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलं होतं. परंतु त्याचा अजून अद्यापपर्यंत शासन आदेश काढलेला नाही आणि तो शासन आदेश त्यांनी लवकरात लवकर काढावा, त्यासाठी लक्ष वेधण्यासाठी आम्ही हा आक्रोश आंदोलन केलेलो आहोत. याच्यानंतरही झालं नाही तर पुन्हा अकरा तारखेला आम्ही आक्रोश आंदोलन करणार आहोत आणि त्यानंतरही शासनाने दखल घेतली नाही तर एकतीस तारखेनंतर आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत. ही शासनाने याची बाबतीत दखल घ्यावी आणि विनाकारण कर्मचाऱ्यांना आंदोलनामध्ये सहभाग करून कर्मचाऱ्यांचा त्रास देऊ नये अशी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे.